आता बाई बोलू नका, हात चालवा जरा. हा, सगळ्यांच्या मध्ये बसल्या तर नुसतं. होय, काय करताय तुम्ही? हा, कुठं चपाती? पुढं काय आहे तुमच्या? हा, इकडून गोळे हा का इथं तयार करतात ही सगळी जण, बघितलं का? आयो, बहिणी पशी जाऊन बसलात काय? हा हा हा. तर इकडे सगळी जण बसले चपात्या करायला. मी आली उठून इकडं बाहेर, दाजी आलत म्हणून म्हणलं दाजींपाशी मोबाईल द्यावा, दाजी बाकीचं. हा. बघितला कस काय चाललंय, कस काय चाललंय स्वयंपाक? उद्या सगळी आपापल्या घरी, आजच दुपारनं 12 सोडली की सगळी आपापल्या घरी जाणार, कोण सुद्धा नाही थांबायचं इथं. चला बाई चला, कुठं चला? चपात्या लाटायच्यात, कुठं निघालात? हा? होय. भरती राहू द्या, राधा राहू द्या, गाणं आधी मला सांगा, 8 दिवस कस काय वाटलं? आता घरी गेल्यावर करमन का? नाव घ्या. रुसलेल्या राधिकेला श्रीकृष्ण म्हणतो हास, विश्वनाथ रावांचं नाव घेते तुमच्या सगळ्यांसाठी खास. हा? हा चला घ्या, कोणाला घ्यायचंय नाव? विचार करता आठवतायत काय? हा? हा. येतंय का नाही कुणाच्या तोंडातनं?
आळंदीपासून पंढरपूर पर्यंत करते पायवारी आणि दादा शेलारचं नाव घेते म्हणा रामकृष्ण हरी.
रामकृष्ण हरी.
टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर वाजवतो विना, दादा शेलारचं नाव घेते विठ्ठल विठ्ठल म्हणा.
विठ्ठल विठ्ठल. चला अजून अजून कोण घेतोय?
पंढरीचा पांडुरंग विटेवर उभा, नंदलाल पाटलांचा पाठीराखा तोच.
हा थोडा थोडा चुकलं, थोडा चुकलं, आलत बरोबर आलत. हा हा हा.
रावळात रुक्मिणीच्या देवळात कुंकुले ते बसून संजय रावांना नाव मागते ब्रह्मदेवापासून.
हा. ब्रह्मदेवापासून. आय लका मला अशी नावं शिकवा की विठ्ठलाची रुक्मिणीची, मी असंच घेतलं कृष्णाचं.
आषाढी कार्तिकी पंढरीची वारी, मल्हारी पाटलाच्या तोंडात सुद्धा रामकृष्ण हरी.
अरे वा वा वा, श्रीरामकृष्ण. हा.
औदुंबरच्या सावलीला त्रिमूर्ती दत्ताला औदुंबराची सावली, अर्जुन शेलारचं नाव घेते धन्यती माऊली.
मला काय कळलंच नाही, <laughs> खरंच कळलं नाही.
त्रिमूर्ती दत्ताला औदुंबराची सावली.
हा, त्रिमूर्ती दत्ताला औदुंबराची सावली. हा हा हा, कळलं कळलं. हा छान आहे. सगळ्यांनी देवाची नावं घेतली पण नावात. हा चला.
महादेवाच्या पेंडीवर
ओके.
हा, आता तुम्ही घ्या.
हा, आते बाई राहिले तिकडं.
हा. थांबा थांबा, आता त्यांना घेऊ.
ए कॅमेरा तिकडे जाऊ द्या रे, मला जाता यायचं नाही इथं सगळं ही या. हा बोला.
आषाढी कार्तिकी
हा, आषाढी आषाढी कार्तिकी पंढरीची वारी.
पंढरीची वारी. रामकृष्ण पाटलाचं नाव घेते, सदा तोंडात रामकृष्ण हरी.
नाव घेते पांडुरंगाच्या घरी म्हणलं असता तरी जुळत होत की आव लय भारी हाय का नाही? आपण पांडुरंगाच्या घरीच आहेत की आता.
हा, घ्या घ्या घ्या. हा.
भारी घेतलं पण बर का.
अहो, यांचं ऐका की आता.
थांबा थांबा थांबा. हा हा,
हा.
राम गेले वनवासाला, सीता येईन ती जाळी, मच्छिंद्र पाटलांचं नाव घेते.
काय बाया ध्यानातच नाही.
अहो, त्यांचं विसराल तवर घ्यायला लागल्या तर.
हा हा, कुणाचं कुणाचं?
हा, घ्या घ्या. हा.
हा हा
दहातनं 10 गेले, खाली राहिले शून्य.
हा,
अर्जुन शेलारचं नाव घेते, हेच माझे पुण्य.
ओके. दात न दाग्याला शून्यच राहणार की. सगळ्या मस्त असं एन्जॉय घेऊन. हा हा, चला.
त्यांचं त्यांचं त्यांचं.
हा,
हा, घ्या घ्या. हा.
महादेवाच्या पिंडीवर बेल वाहते वाकून, नंदलाल पाटलांचं नाव घेते, तुमच्या सर्वांचा मान राखून.
Thank you. <laughs> सगळ्यांचा मान राखून. तर सगळ्यांनी नावं घेतलेली आहेत आणि माझी अशी अपेक्षा आहे की ह्या सगळ्यांनी जी नावं घेतलीत ना ती नावं मी पण पाठ करून आहे ना पुढच्या वर्षी मी पण हीच नावं घेतली पाहिजेत पांडुरंगाच्या दारात.
आत्ताच घ्यायची पाहिजे.
हिथं आता मला येतच नाही, मला येत ते कृष्णाचं ती येत ते घेतलं, बाकीचे मग अशी येतात ना वन बॉटल.
बोलो बरसात फुले कोया लोंडा.
<laughs> इधर आया लंडा. अरे वा वा वा, बरं झालं भाऊजी चहा घेऊन आला तर सकाळपासून चहाच नाही दिला कुणी. आय किटलीच बाई, किटलीने कसं प्यायचा? आय घ्या, चला तुम्ही राहिलात. हा
आज मला एकादशी फराळाला काय?
ए थांबा, आय थांबा.
त्याला दादा शेलार आपण सोमवार सोडू.
हा सोडा सोडा, या बारा सोडायची, सोमवार नाही सोमवार आज या संध्याकाळी सोडायचा. थांबा. हा
आज मला एकादशी फराळाला काय आणते? शेंगदाण्याची चक्की. शेंगदाण्याची चक्की नको मला, 9 नारळ 32 केळं.
हा,
तिकून आली डाळिंबाची पाटी भाऊसाहेबाला उठी. भाऊसाहेबांनी आणल्या 11 मोसंब्या 12.
ए थांबा, यांचं नाव आहे का?
भाऊसाहेबांनी
हा
काय?
बघा गेलं का नाही ध्यानात? मध्ये काला करून डिस्टर्ब करू नका बरं, थांबा.
आज मला एकादशी फराळाला काय आणते? शेंगदाण्याची चक्की. शेंगदाण्याची चक्की नको मला, 9 नारळ 32 केळं. तिकून आली डाळिंबाची पाटी भाऊसाहेबाला उठी. भाऊसाहेबांनी आणल्या 11 नारंग्या 12 मोसंब्या. ती म्हणते हरोहरे अंजिराला भारी. अंजीरचे अंजीर तोडते दोन पतीला सांगून कोण. पतीने आणली द्राक्षाचे गड, मामाजी फणसाव चढ. आत्याबाई दार होती आत्याबाईची लेक तुपात खरका भिजवा, सखूबाईला नेऊन निजवा.
फुगलं काय? हा
चांदीचा चौफळा त्याला अत्तरचा बोळा.
हा.
नारायण पाटलाचं नाव घ्यायला 50,000 रुपये तोळा.
50,000 रुपये तोळा? अयो, इतकं नाही, 50,000 का? अजून कमीच आहे का जास्त झालं? एकाकडे गेला की तोळा 50,000 नाही राहिला.
जाऊ दे.
हा.
महादेवाच्या पिंडी बेल वाते वाकून, नारायण पाटलाचं नाव घेते तुमचा मान राखून.
तुम्ही घेतला का? माझ्या आता चहा एका आता कॅमेरा मी कसं घेणार आता?
घ्या
आय, कुणाला घ्यायचंय नाव अजून?
घेऊ काय?
वता वता ह्या च्या वता ज्योती च्या
घ्या की.
ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी,
वता ह्या.
हा,
तुकारामाचा गाथा.
काय काय?
ज्ञानेश्वरीची ज्ञानेश्वरी, तुकारामाचा गाथा.
ज्ञानेश्वराची ज्ञानेश्वरी, तुकारामाचा गाथा.
संतोष तुप्यांचं नाव घेते, इटल्याच्या चरणी ठेवणी माता.
वा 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 वा. ही काय मग आला की कॅमेरा. हा, घ्या लवकर.
घेतलाय का?
घेतला.
पंढरपूर बाळा केली पायवारी.
घ्या घ्या.
जिंती ती पंढरपूर केली पायवारी.
हा.
वसंतरावांचं नाव घेते काय म्हणा म्हणा हरे हरे.
हरे हरे.
आय, जिंते ते पंढरपूर केली विठ्ठलाची वारी, विश्वनाथ शिंद्यांचं नाव घेते म्हणा हरी हरी. <laughs> हा, आहे की. हा, नाही नाही, मला नाव शिकायचंच होतं कोणचं तरी, मग हे योग्य आहे ना, ध्यानात पण राहिलं. पुढच्या वर्षी मला सगळी नाव शिकवायची पांडुरंगाची. हा, घ्या की.
मी घेऊ का? कोरा कागद निळी शाई, आता कुणाच्या ताब्यात नाही.
हा. अरे वा वा. हा?
दादा लाव घ्यायला
सांगा की मग. ह्या राहिल्या बरं का, ह्या वळावळा करतात नाव घ्यायला सगळ्या जणी. हा, आली, ह्यांचं ह्यांचं ऐकून आली. हा.
ह्यांना म्हणे
हा, काय? रामकृष्ण हरी बासवाय. अहो, बायकोचं नाव घ्या की विठ्ठलाच्या घरी. हा, घ्या लवकर.
घ्या घ्या नाव घ्या.
नाव मागे.
अरे बाबाला शिकवा की नाव ताई.
भाकरीची वाटी
काय राहिल्या ताई, नाव घ्या. घ्या की, घ्या घ्या घ्या.
ए, इकडे घ्या, इकडं.
बाहेर नाव घेते.
हा, नाही लागत, घ्या.
घ्या.
हा, घ्या ताई.
महादेवाच्या पिंडीवर द्राक्षाचा वेल,
पंढरीच्या
हा.
शहाजीराव बसले पूजेला मेवाचे बेल.
म्हणा पंढरीच्या
वा वा वा, छान.
वाटी.
काय तुम्ही घेता वय? हा.
दोघं संघ दिंडी नाव का घ्यायचं आता?
आणि मग आम्ही पण दोघं संघच आहे की, त्यांना का घ्यायला होता?
यांनी कुठे घेतलं?
हा, कुठे आहेत तुमच्या कारभारी?
गेले.
गेले वय. कुठं संघ आहेत मग?
घरी गेले.
कुठं संघ आहेत कुठं?
घरी तो काम होतं म्हणून गेलं.
होय, बर बर. सगळे बसल्या तिकडं. यांना नाव घ्यायचंय. हा हा, घ्या.
दारात होती गाय, गायीने फोडला हंबरटा.
हा. हा.
वसंतरावांसाठी आईबापाचा सोडला उंबरटा.
हा, मांडवाच्या दारी गायने फोडला हमरा आणि विश्वनाथरावांसाठी सोडला आई वडिलांचा उमरा. हा हा, चला घ्या, तुमचं राहिलंय. हा.
टाळ वाजे मृदुंग वाजे मधुर वाजे वीणा, नंदलाल पाटलांचं नाव घेते रामकृष्ण हरी म्हणा.
ए म्हणा रामकृष्ण हरी. हा आता बाहेर राहिल्यात काय?
तुम्ही राहिलाय.
काय राहिलंय काय? आ? आय घ्या पटापटा. यांनी बाहेर घेतलं, आता नाही कुणाच्या ताब्यात. हा, घ्यायचंय काय? नाव घ्यायचंय काय? हा
अगं इकडे ये.
पळाले. चला अयो ताई नाव घ्यायचं चाललंय इथं, चला लवकर घ्या नाव.
नाव
हा नाव पांडुरंगाची घ्या लवकर. हा
पांडुरंगाच्या पायरीवर कुंकू देते बसून, माझ्या दत्त महाराजाला आयुष्य मागून देते ब्रह्मदेवाकडून.
हा वा वा वा. आता हा? थांबा थांबा, आता ही सगळी नावं ना याच्यातली निम्मी का होईना नाव मला पाठ करावी लागतात, कारण पुढच्या वर्षी दिंडीत आल्यावरती नाव घ्यायला असंच स्वयंपाक करतात सगळ्यांबरोबर, हाय ना? हा हा, तुम्ही राहिलात की ही राहिले इथून इकडे राहिले की वळ.
माझं नाव आहे का महादेवाच्या पिंडे वेदवाते वाकून समाधान रावाचं नाव घेते तुमचा मान राखून.
थांबा बाहेर जायचंय.
Thank you. हा
नाव घ्या नाव घ्या, काय चालला गजर, वसंतरावांचं नाव घ्यायला मी आहे हजर.
हजर आहेत का? ओके, हजर राहा. <laughs> हा?
भगतवाडीपासून केली पंढरीची वारी.
हा.
रामकृष्ण हरी हरी म्हणा, रामकृष्ण हरी हरी.
रामकृष्ण हरे हरे. भगतवाडीचे आहेत तुम्ही? होय. मध्ये जिंतीच्या आणि ह्याच्यामध्ये काहीच नाही, भगतवाडी जिंतीच आहे डायरेक्ट. <laughs> हा कोण राय बोला पटापटा, व्हिडिओ लय मोठा होतो या. मला तिथं येता याय नाही आता इकडे चपाती आहे यायचं. काय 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 इतक्या लांब आहे ना मी, त्याच्यामुळे जरा नीट कळलं नाही ह्यांचं नाव, तुमचं कळलं. हा आ आ हाँ, चलती है गाड़ी निकलता है दूर, किसके हाथ में गुलाब का फूल?
हो.
<laughs> या दोघी राहिल्या.
एकाच नाव घ्या बंद करते मोबाईल, एकाच नाव घेते बंद कर मोबाईल.
हे धरा.
काय करू?
चपात्या कमी व्हायला लागल्या.
काय बायांनो, चपात्या लाटा की पटापटा.
हे बघ, हे, हे.
काय नाव ऐकत बसला इथं?
कर्माच्या कचेरीत वाजली एक.
हा.
नाव घेते रामा पोळची लेक. नाव घेते कन्या, नाव घेते गहीण.
अरे वा वा. हा. हा.
लक्ष्मण पोळची बहीण.
हा.
नाव घेते कन्या रामा, नाव घेते.
आय.
थांब, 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 हे बरोबर घेते मी.
हा.
नाव घेते काशी.
हा.
रामा शेलारची भाची.
हा.
नाव घेते कानी राणी, दादा शेलारची राणी.
अरे वा वा वा. दादा शेलारची राणी बघितलं का? दादा शेलारची राणी फुगड्या किती खेळत होती बघितलं का? या दोघी राहिल्या तिकडे बर का. हा.
मी एक, मी एक बर का, मी एक अंधबापूच्या कराची, मी एक अंधबापूच्या कराची लेक, मी लाडी इटोबाची धोडी, मी चैन पांडुरंगची बहीण, मी ताणी उद्धवरावची राणी.
हा. थांबाय. हा. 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 राणी वा वा वा. सगळ्या राण्याच इथं आता, सगळ्या राण्याच इथं. हा, कोणच कमी नाही, सगळ्याच राण्या इथं. चला मला बाहेर जाऊ द्या, बाहेरच एकदा दाखवू द्या. लय झाली तुमची नाव आता.
बस करा बा, हँग होईल मोबाईल.
हा. ह्या मोबाईल नाही हँग होत. तिथं चपात्या कमी पडायला लागल्या. हा, सगळ्या बाया इथं हीच करायला लागल्या, नावच घ्यायला लागले एकामेकीकडे बघायला, लक्ष ठेवायला. तर इकडं बघा चाललाय स्वयंपाक. ही भाजी ही तयार झाली हो, ही गुलाबजाम केलं बघा रात्री इतकं पातेलं भरून. हा हा, तुमची पंगत आहे. होय. कुठले आहेत तुम्ही? रामवाडीचेच आहेत की? हा. नाही तुम्ही दिंडी सोबत नव्हतात ना? हा का? चालतंय चालतंय, असू द्या. आ, काय बाहेर बसला आता तुम्ही? इकडं भजन चाललंय बघा.
भजन ऐकतोय आम्ही, छान छान भजन ऐकतोय.
आम्ही राहत नाव सगळ्या बायकांनी घेतली कसली आणि तुम्ही बाहेर बसलात. नाव कोण घ्यायचं?
घेते की, मला काय झालं?
घ्या की, घ्या लवकर.
लक्षात येऊ दे की.
कधी तासांनी लक्षात यायचं का तुमच्या? का उद्या घरी गेल्या?
घरी गेले नाही.
हा, मी नाही परत कॅमेरा घेऊन यायची घरी गेल्यावर. या लवकर, घ्या लवकर.
नाही नाही, हिथंच घेणार हिथंच.
आतलं घर मधलं घर मधल्या घरात टाकत होते सडा.
हा, आतलं घर मधलं घर मधल्या घरात टाकीत होती साडा.
बाळासाहेबाच्या डोळ्यात ओढायला खडा तर माझा जीव झाला वेडा वेडा.
हा, त्यांचा जीव झाला वेडा वेडा. घरी जायचं आता, जीव वेडा वेडा होऊन देऊ नका.
काय आता नाही
हा, घरी जायचंय आपल्याला. हा.
जायचं का?
राजहंस पक्षी हिंडत होते वनात, रामचंद्र नाव चिंतित होते मनात.
कुठं हिंडत होतात?
राजहंस पक्षी हिंडत होते वनात.
मला वाटलं तुम्ही हिंडत होतात वनात. मी वाटलं राजहंस पक्षी फिरत होते वनात.
वनात रामचंद्राचं नाव चिंतित होते मनात.
हा, चिंतित होते मनात. मला वाटलं तुम्हीच गेला वनात हिंडायला.
नाही.
हा? ऐ, घ्या, तुम्ही राहिलात. काय टेन्शन नाही ना?
काय नाही.
हा, घ्या मग नाव. तुम्हीच राहिला इथं, सगळ्यांना घेतल्यात.
आ अरे वा,
मग अर्धा तास झाला आमचं तेच चाललंय.
होय, छानच आहे की.
घ्या लवकर.
नाव तरी लक्षात येऊ दे माझ्या.
हा ना की त्याला काय कधी.
चांदी मी अजून एक घेते.
हा.
चांदीची कळशी साखराने घासली, रुमालाने पुसली, रामचंद्ररावाचं नाव घेताना विठ्ठल रुक्मिण हसली.
अरे वा वा वा, छान घेतलं, छान घेतलं. हा चला,
आता त्यात झाला असेल पप्पी घेतलेलं.
मग येऊ द्या की, काय होत या.
जिजाऊच्या लेकी आम्ही,
हा.
जिजाऊच्या लेकी आम्ही, भगवे आमचे रक्त.
हा.
सुभाष पाटलांचे नाव घेते आम्ही, शिवरायांचे भक्त.
अरे वा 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 वा, एकच नंबर, भारी घेतलं बर का. चला, नानांचा फोन यायला लागला आता. मी नानांचा फोन उचलते आणि व्हिडिओला इथं शेअर करते. सगळ्यांची नावं कशी वाटली ते नक्की सांगा कमेंट करून.
आता आम्ही घरी चाललो.
Bye bye.